नमस्कार. सत्यजित देविकाला बोलतो, देविका तुझं वागणं कसं झालंय माहिती आहे का? काही केल्या तू स्वतःला सुधारत नाहीसच, पण तुझ्या या वागण्याचा सर्वांना त्रास व्हायला लागलाय. देविका स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच देविका म्हणते, मला काही एक विचारायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय. तुम्ही सगळेजण माझ्यावरती आरोप करताय, पण जरा तरी विचार करा माझ्या मनाला किती वेदना होत असतील. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, हो का, तुझ्या मनाला वेदना होत आहे? आम्हाला माहितीच नव्हतं ग, पण आमच्या मनाला मात्र होत नाही, कारण तुला तर असंच वाटतं ना की आम्ही चुकीचं वागतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, हे बघ सत्यजित, उगाच नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस. सत्यजित, तू जर का या गोष्टींपासून लांब राहिलास ना तर बरं होईल. आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. प्लीज सत्यजित, हे सर्व इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय हे सर्व थांबवायचं म्हणजे नक्की काय करायचं तूच सांग, तू जे म्हणशील ते मी करेन. तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्यजित मला ही कामं नाही जमत. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो का, नाही जमत का, मग काय करायचं? तू सांगशील ना बबडी, ते मी करायला तयार आहे. तेव्हा मोठ्यानी देविका बोलते, खरं सांगू का, मला या गोष्टी नाही जमत, मी कधीच केलेल्या नाहीत. प्लीज प्लीज मला या सर्व गोष्टी नाही करायच्या. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतूनी सुद्धा केल्या नव्हत्या, पण धूमकेतू ॲडजस्ट करतेच ना, तसंच तू सुद्धा बघ, कारण तुला ॲडजस्ट तर करावंच लागणार. मी काही केल्या तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा निरूपा बोलते, देविका उगाच कोणासमोरही हात पसरू नकोस, कारण काहीच उपयोग होणार नाही. या लोकांसमोर हात पसरून तू जे काही केलंयस ना त्याची किंमत शून्य करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, पण आई माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा निरूपा बोलते, देविका सांगितलंय तेवढं लक्षात ठेवायचं, याच्या पुढे पदर पुस पसरायचा नाही. तेव्हा देविका म्हणते, आई या गोष्टींचा त्रास मला होतोय, तुम्हाला नाही. तुम्हाला काही काही गोष्टी कळतच नाही आहेत आई, प्लीज शांत व्हा ना, कारण मला आता कोणत्याच विषयावरती वाद घालायचा नाही आहे. प्लीज प्लीज आई, तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका असं बोलताच निरूपा बोलते, देविका आधीच सांगते, घरातील सगळी कामं तुलाच करावी लागतील आणि तेव्हा मात्र तुझ्याशी कोणीही काही बोलणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, म्हणजे आई तुम्ही सुद्धा एवढ्या कठोर झालाय?
तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो, काही काही वेळेला कठोर व्हावं लागतं देविका, नाहीतर सगळं काही आपल्या हातातून निसटून जातंय की काय याची भीती वाटते. तेव्हा देविका बोलते, आई तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ना? तेव्हा निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा बोलते, जशी तुझी इच्छा, माझी काहीच हरकत नाही, तुला जे वाटतंय ते तू कर, आता तू बघ तुला काय करायचं ते. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मी हे सर्व करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला निरूपा देविकाचं तोंड आवळत म्हणते, तुला हे सर्व करावंच लागेल देविका, तू चुकलेस हे तुला मान्य आहे ना? तेव्हा लगेच देविका म्हणते, माझ्या एवढ्या मोठ्या चुकीची शिक्षा तुम्ही मला एवढी देणार आहात? मी चुकले मी मान्य करते, पण प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, समजून घ्यायचा तर प्रश्नच उद्भवत नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि मला तर तुमचं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये, प्लीज तुम्ही इथं निघून गेलात तर बरं होईल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बघितलंस का निरूपा, अगं ही कशी आहे ती निरूपा, अजून तुला ही ओळखलेलंच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरं सांगायचं तर मला आता वादच घालायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मला आता कोणाशी बोलायची इच्छा नाही, प्लीज जा. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, देविका ही काय पद्धत झाली तुझी बोलायची? आणि देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, यांना सत्या अशी हाक मारायची नाही, आणि जर का तसा तू प्रयत्न केलास ना तर बघ. तेव्हा लगेच देविका बोलते, काय चाललंय मीरा तुझं? येता जाता मला टोमणे मारते, जरा विचार कर, तू जर का जरा विचार केलास तर बरं होईल ना, पण तुला मात्र विचार करायचाच नाहीये, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे, बरोबर ना? तेव्हा लगेच देविका म्हणते, असं काही नाहीये, आणि खरं सांगू का सत्या, मला आता या विषयावरती वाद घालायचाच नाही, प्लीज इथून निघून जा, आणि जर का तुम्ही निघून गेलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, बस आता विषय समाप्त, मला आता विषय ताणायचाच नाहीये, जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा देविकाला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही, नाही ना तुम्हाला सगळ्यांना धडा शिकवला तर नावाची देविका नाही. इकडे निरूपा स्वतःच्या डोक्याला हात लावून बसलेली असते.
त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं काय झालं? तेव्हा निरूपा बोलते, काही नाही अहो, तुम्हाला नाही सांगून कळणार. तेव्हा मोठ्यानी देविका बोलते, आई आई प्लीज माझं ऐकून घेताय का? तेव्हा निरूपा बोलते, देविका आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूममधून बाहेर हो, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. आणि निरूपा देविकाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई आई तुम्ही असं नाही करू शकत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका देविका तू जरा शांत हो. आणि निरूपा तुझं काय चाललंय? अगं ती घरातली कामं करते ना, मग तिला कशाला तू बाहेर पाठवतेस? आणि प्लीज प्लीज जरा शांत हो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला या विषयावरती बोलायचं नाही. देविका घरातली सगळी कामं आटपायची आणि बाहेर जायचं. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही माझ्यावरती काय एवढं चिडताय, जरा समजून घ्या ना. तेव्हा निरूपा बोलते, मला समजून घ्यायचंच नाहीये, एक नंबरची खोटारडी आहे तुम्ही, खोटारडी. तेव्हा मात्र सत्या बोलतो, तुला जे जसं समजायचंय तसं समज, मला माहिती आहे ना तू त्या रूममध्ये का गेलीस ते. त्यावेळेला लगेच देविका बोलते, गप्पा बस, मी फक्त आईंची माफी मागायला गेले होते. तेव्हा सत्या हसायला लागतो आणि म्हणतो, तुला असं वाटलं असेल की तू निरूपाला स्वतःच्या बोलण्यात गुंतवू शकतेस आणि स्वतःच्या बाजूने करू शकतेस, पण तसं होणार नाही आहे, कारण ती निरूपा आहे निरूपा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला मीरा चांगलीच अद्दल घडवेल का आणि देविकाची चांगलीच कंबरडं मोडेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.